हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी व्ही एस कावरखे साहेब यांची बिनविरोध फेरनिवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन आणि भावी कार्यास शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व सहकारी सदस्य मंडळ, सौ गंगूबाई रामराव कावरखे सरपंच, सर्व सन्माननीय सदस्य सौ सुमनबाई रामभाऊ काचरखे, सौ सरस्वती लक्ष्मण बोडके, सौ अनिता प्रदीप पाटील, सौ स्वाती अमोल खिलारी, श्री सुनील भिकाजी पाटील, सौ दीपाली नागेश कांबळे, सौ मंगल विनायक खिल्लारी, सौ रंजना डॉक्टर राजेश कावरखे, श्री जी एम खिल्लारी पाटील, सौ देवकाबाई जनार्दन मोरे, सौ विमलताई प्रभाकर पाटील, श्री जगन्नाथ शामराव कावरखे, सौ केशरबाई सोपान रणबावळे, सौ सुनीता सुरेश कावरखे, श्री बबन नामदेव कावरखे, समस्त नागरिक गोरेगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.